दरम्यान भारतीय जवानांचं वाहन दरीत कोसळलेलं आहे आणि या दुर्घटनेत 4 जवान शहीद झालेले आहेत. 2 जवान गंभीर जखमी झाले, काही जवान अजूनही जखमी असल्याची माहिती आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, वाहन दरीत कोसळलेलं आहे. भारतीय जवानांचं वाहन दरीत कोसळलं आणि या दुर्घटनेत 2 जवान गंभीर जखमी आहेत तर 4 जवान शहीद झाले. जम्मू काश्मीरच्या बंदीपोरा भागातली ही दुर्घटना. भारतीय जवानांचं वाहन दरीत कोसळलेलं आहे आणि या दुर्घटनेत 4 जवान शहीद झाले, 2 जवान गंभीर जखमी आहेत आणि अजूनही काही जवान जखमी असल्याची माहिती मिळते. जम्मू काश्मीरच्या बंदीपोरा भागात ही दुर्घटना घडलेली आहे. भारतीय जवानांचं हे वाहन प्रवासादरम्यान दरीत कोसळलं आणि या दुर्घटनेमध्ये 4 जवान शहीद झाले. नीता शर्मा NDTVच्या वरिष्ठ प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. नीता, काय अपडेट्स?
ये जो एक ये भारी वाहन था, ये बांदीपुरा के इलाके से जा रहा था. जैसे कि हम लोग सब जानते हैं कि आजकल जम्मू कश्मीर में भारी बर्फबारी हो रही है. ये जो इलाका है ये पाइन एरिया है, पाइन एरिया है जो SK pine जो बांदीपुरा के इलाके में है. ये भारी वाहन जो है ये डीप गॉर्ज यानी खाई में गिर गया. ये 13 RR का व्हीकल था जिसमें 6 जवान जो थे वो सवार थे. इन सभी लोगों को जो है वो डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ले जाया गया, जहां पर 4 की मृत्यु जो है वो कंफर्म कर दी गई है डिस्ट्रिक्ट अथॉरिटीज द्वारा. बाकी के जो 2 हैं उनकी भी हालत गंभीर रूप से घायल है. उनको फर्स्ट एड और उनका मेडिकल जो उनको एड है वो प्रोवाइड किया जा रहा है, लेकिन उनकी भी हालत अभी गंभीर बताई जा रही है. Back to you.
Netaji, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण बघतोय या दुर्घटनेत 4 जवान शहीद झाले तर 2 जवान गंभीर जखमी. यावर आपलं लक्ष असणारच आहे.